Guys, good evening. आता संध्याकाळचे वाजलेले आहे सात आणि मी करत आहे आज आज मी करत आहे पावभाजी करत आहे मी, कारण की माझी आत्या आलेली आहे आज. कारण की मग दिवाळीनंतर भाऊबीजीच्या वेळेस आत्याचं येणं नाही जमलं, म्हणून आत्या आत्ता आलेली आहे. यावलला राहते माझी आत्या आता, म्हणजे ती ती आता जस्ट आता अर्धा तास झालेला आहे आत्या आलेली आहे. तर आत्यासाठी मी पावभाजीचा बेत करत आहे. मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. आणि खूप म्हणजे आता म्हणजे आत्या आली, खूप आनंद झालेला आहे आम्हाला, म्हणजे तुम्हाला मी सांगू शकत नाही. खूप दिवसातून आत्या आलेली आहे आमची. तर मी आत्यासाठी पावभाजी बनवत आहे. बघा, मी आता बटाटे लावलेले आहे. गाईज, मी आता कुकरमध्ये पाच पाच सहा बटाटे लावलेले आहे आणि आता उकळायसाठी मी कुकरची कुकरमध्ये टाकलेले आहे. आता बटाटे शिज शिजत आहे त्याच्यामध्ये, मग शिजले की मग मी काढून घेणार आणि मग तुम्हाला पुन्हा व्हिडिओ दाखवणार. असे पाच सहा बटाटे उकळून घेतलेले आहे बघा पावभाजीसाठी. आणि इकडे एक कांदा घेतलेला आहे आणि एक टमाटर घेतलेला आहे आणि अर्धी पत्ताकोबी घेणार आहे. आत्या म्हणे पत्ताकोबी पण टाक थोडीशी. आणि हा स्मॅशर घेतलेला आहे एक, बघा स्मॅशर पण आहे एक घेतलेला, स्मॅशर घेतलेला आहे. आता मी कांदा हे सगळं साहित्य कापून घेते मी आता. आणि हे बटाटे पण काढून घेते. खूप गरम गरम आहे, वाफ चालते, थोडं थंड पाण्यात टाकावं लागेल त्याला. बघा मी असे गरमागरम बघा वाफ येत आहे. मी असे बटाटे वाफवलेले काढून घेतलेले आहे आणि एक पत्ताकोबी घेतलेली आहे, टमाटर घेतलेला आहे आणि एक कांदा घेतलेला आहे बघा. त्याच्यासोबत एक चाकू घेतलेला आहे आणि हे स्मॅशर पण घेतलेलं आहे. आता याला मस्त असं कापून घेणार आहे सगळ्या साहित्याला. बघा मी आता हे बटाटे पूर्ण सोलून घेत आहे पावभाजीचे. एक एक बटाटा सोलून घ्यायचं, मस्त असं सोलून घ्यायचं. मॅगी मसाला आणायला पाठवलेला आहे बहिणीच्या मुलीला. मॅगी मसाला आणि आपला पावभाजीचा मसाला ती आणत आहे. आता दुकानात गेली आहे ती.
एक एक करून सगळं साहित्य चिरून पण घेणार आहे मी. ते आलेले आहेत तर तिकडे ओवाळणीचा कार्यक्रम चालू आहे. आत्यासाठी मी हे पावभाजी करत आहे. बघा आता बटाट्यांच्या कापा करून घेते आहे आणि कांदा कांदा आणि टमाटर मी चिरून घेतलेले आहे. थोडीशी पत्ताकोबी घालणार आहे आणि इकडे मॅगी मसाला आणलेला आहे, मॅगी मसाला पण टाकणार आहे त्याच्यामध्ये.
पण मग त्या बाया आल्या त्या ना स्वाध्यायवाल्या घरी, मग ते धुतले आणि ते वाळू घातले तांदूळ डाळी साडी सर्व्या.
हा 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 नजर लावून नजर लावून गेलो हो ते.
माय म्हणे काय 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 टाकलं होतं आई तुम्ही गैर भाजीमध्ये मीठ टाकलं तुमच्या आल्या तुम्ही कसं काय ते उत- मीठ उतरून टाकलं तरी बी ते चकल्या विरघळून जायच्या ताटापर्यंत, म्हणजे अशी टाकली की नाही त्याच्यात टाकली ती पूर्ण विरघळून जायची.
हा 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 हा.
तर काय करावं म्हटलं बाई आता.
बाई ते बटाट्याचं ठेवून दे.
ते बटाट्यांची कापा करून घेतलेले आहे पावभाजीसाठी. एक स्मॅशर घेतलेले आहे आता. आणि हे सगळ्या भाज्या आहे ना मी चिरून घेतलेल्या आहे. टमाटर, कांदा आणि हे पत्ताकोबी आणि थोडीशी पत्ताकोबी चिरून घेतलेली आहे, कांदा, टमाटर आणि हा मॅगी मसाला घेतलेला आहे. बघा मॅगी मसाला आणि हा एव्हरेस्टचा पावभाजी मसाला घेतलेला आहे. आणि हा को कोथिंबीर मस्त हिरवीगार चिरून घेतलेली आहे. आणि आता ही कढई आहे, कढई घेतली आहे, दोन पळ्या तेल टाकलेले आहे. बघा मी गॅसची फ्लेम चालू केलेली आहे, मोठी केलेली आहे. आणि बघा आता मी याच्यामध्ये जिरं टाकत आहे. मी जिरं टाकलेलं आहे, बघा मी जिरं टाकलेलं आहे. आणि या सगळ्या भाज्या मी याच्यात सोडणार आहे. परतायला मस्त सोडून द्यायच्या सगळ्या भाज्या. सगळ्या भाज्या परतायसाठी मी टाकलेल्या आहे गॅसवर कढईमध्ये. परतून घ्यायच्या सगळ्या भाज्या मस्त अशा छान अशा शिजू द्यायच्या. कमी लोक असेल तर कमी प्रमाण घ्यायचं प्रत्येक वस्तूचं, आणि जास्त जर लोक असेल तर मग जास्त प्रमाण घ्यायचं. बघा मी सगळं परतून घेत आहे सगळ्या भाज्या मस्त अशा परतून घ्यायच्या. आणि बटाटे मस्त असे कापा करून घेतलेले आहे बटाट्याच्या, छान असं पूर्ण परतून घ्यायचं.
मिश्रणाला मस्त असं.
आज आम्ही बनवत आहे पावभाजी. नाही गो, आज आम्ही बनवत आहे पावभाजी.
तुला खायची का पावभाजी?
मग आम्ही खाऊ ना.
तुला खायची आहे?
पावभाजी खाशील ना? चिकन भात. चिकन भाजी.
चिकन भात नाही रे राजा, पावभाजी. पावभाजी खाशील ना?
नाही.
मग बघा या भाजीला मस्त अशी शिजू द्यायची थोडीशी. आपल्या ह्या टमाटे वगैरे ते टाकलेलं होतं मी, सगळं मिश्रण माझं शिजत आलेलं आहे. आणि मी आता एक चम्मच त्याच्यात मिर्च पावडर घालत आहे. बघा एक चम्मच मिर्च पावडर, एक चम्मच हळद पावडर आणि हा पावभाजी मसाला आहे बघा, त्याला एक चम्मच टाकते आहे. एक चम्मच टाकलेला आहे पावभाजी मसाला. हे बघा हा मॅगी मसाला आणलेला आहे, मॅगी मसाला पण एक चम्मच टाकते, म्हणजे त्याला स्वाद चांगला येतो, थोडं चवीला छान लागते भाजी पावासोबत. त्याला मस्त असं हलवून घ्यायचं पूर्ण, एवढी छान बनते ना मस्त. छान असे हलवून घ्यायचे त्याला, थोडं शिजवू द्यायचं कमी फ्लेममध्ये. बघा मस्त अशी थोडंसं अजून शिजू द्यायचं भाजीला. आणि बघा ही कोथिंबीर अशी घालायची याच्यामध्ये, छान अशी कोथिंबीर टाकलेली आहे हिरवीगार मी, मस्त अशी थोडीशी अशी परतू द्यायची मस्त त्याला. बघा रंग किती भारी आलेला आहे. भाज्या मस्त अशा शिजून झालेल्या आहे माझ्या. त्याच्यात मी आता हे स्मॅश केलेले बटाटे घालत आहे, एक एक करून बटाटे घालते मस्त त्याला कोटेड करू आपण मस्त त्याला छान. बटाटे टाकून घ्यायचे स्मॅश केलेले. बघा आता हे पूर्ण स्मॅश केलेले बटाटे टाकून घेतलेले आहे आणि हे स्मॅशर घेतलेलं आहे, त्याच्याने पूर्ण स्मॅश करून घ्यायची भाजीला, असं स्मॅश करून घ्यायचं पूर्ण मस्त असं. जसं आपले हॉटेलमध्ये करतात स्मॅश, तसं स्मॅशरनी स्मॅश करून घ्यायचं पूर्ण. बघा लहान कढईमध्ये मावत नव्हतं आमचं, लोकांचं प्रमाण जास्त आहे, तर मग मी मोठ्या कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि फ्लेम थोडी मोठी केलेली आहे. बघा आता स्मॅश करून घेऊ त्या भाजीला.
किती वास सुगंध येतोय बघा मस्त. स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचं याला. तो भाजीचा भाजी तयार झालेली आहे. बघा किती छान वास येतोय. आणि बघा आता मी गॅसचा फ्लेम बंद करून टाकते. गॅसचा फ्लेम.
भैया, तुझी हे वरती कर जरा, कुंकू लावायला.
बरोबर.
नीट कानामध्ये कोच.
हम्म.
अरे वा, अरे वा.
सर्दी.
मान राहतो बहिणीचा.
हम्म.
हं, माझी पोतबी तर काढून ठेवली यांनी.
हा.
काय करावं त्याच्यामुळे.
असं आता गोळा करून ठेवावं लागेल.
हा, गोळा करून घ्या.
आणि साखर दे म्हणा.
हो.
मोना.
बघा पावभाजी माझी तयार झालेली आहे. किती छान असा मस्त आता मी खात आहे. बघा एक घास मी खाऊन दाखवते आहे. लय भारी झालेली आहे, वास पण लय सुगंध येतोय. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा, शेअर करा. Bye guys.